हात वरती कर.
अरे, असे पाय पडायचे. दंडवत. अजून एक पाच, पाच, पाच आहे, पाच.
फाइनली हम लोग ने आके आज बहुत मेहनत करके ये और मका निकाला है, तो हम बहुत खुश हैं और मेहनत का फल मीठा होता है, मीठा होता है.
फाइनली आम निकाला है. हाँ, बराबर.
और कुछ खट्टा भी होता है.
कुछ खट्टा भी होता है, मीठा भी होता है.
यहाँ पे टाइगर्स है, अंदर है वो. हम लोग थोड़ा जाके, मैं थोड़ा गिर गई थी नीचे और ये इनका भी पैर फिसला था ना?
हाँ, मेरा भी पैर फिसला था.
थोड़ा सा पैर फिसल के फिर हम लोग थोड़ा थोड़ा मेहनत करके आगे निकल गए और
अरे मराठीत बोला जरा, मराठी, मराठी माणूस, मराठीत बोला जरा.
आम निकाले. आम्ही ना खूप सारे आंबे काढले, ते कैऱ्या काढल्या आणि आमचे ना काय सांगायचं, आम्ही इकडे
आता आम्ही
येऊन येऊन एवढं कष्ट केलं नाही का, मेहनत केली आम्ही. हो नाही का? होय होय का? होय.
आणि हे वावर, हे वावर पारस जिजूची सांग ए.
हे पारस दादांचं शेत आहे. तुम्ही नक्की तिथे येऊन व्हिजिट करा आणि जेवढे काही
फक्त वाघ असतील ते आतमध्ये आहेत. आम्ही भेटून आलो फक्त त्यांना.
त्यांची पिल्ल असेल, त्यांना पण व्हिजिट करायला नक्की तिकडे या.
हे कोणाचं वावर बोलले तुम्ही?
आम्ही पारस दादाचं शेत बोललो हे. त्यांचं शेत आहे त्यांचं तिथे. बघा, तिकडे तुम्हाला दिसत असेल, तिथे नारळाचं झाड आहे आणि तुम्ही नक्की तिथे व्हिजिट करायला या. आता एक वर्षानंतर याला छान मस्तपैकी
एक वर्षांनी.
साखर येईन? साखर.
ऊस येईल.
ऊस आलाय.
हा, ऊस आल्यानंतर- हा, चहा.
चहा बनला जातो. ते चहाची पण ऍड करू. ह्याचा चहा बनवणार आम्ही.
Obviously, हा. आम्ही
थोडस इथे चावलं पण काहीतरी.
हो. अजून काय? आणि हा जो व्हिडिओ काढतोय ना, हा याच्याकडे तर नक्की लक्ष द्या. आम्हाला फक्त रस्ता दाखवला, पण आम्हाला हा सोडून दिलं. पण कुठे जायचं, कसं जायचं ते काय सांगितलं नाही.
सोडून दिलं आणि आम्ही पाण्यात पडलो त्या.
पाण्यात आम्हाला सोडून दिलं, पाण्यात पाडलं सुद्धा आम्हाला.
मामांनी आम्हाला, आमचे हे मामा आहेत, मामांनी खूप सपोर्ट केला.
त्यांनी खूप सपोर्ट केला. पप्पांनी सांगितलं इथे काय काय आहे.
त्यांनी आम्हाला सांगितलं की तिथे बाबांचं, त्यांची आजोबांचं मंदिर आहे.
हा, तिथे दंडवत करायला सांगितलं, मग जरा पाच केले.
तिथे दंडवत करायला सांगितलं.
तरी पण मी पडलीच ना ग. तरी पण पडली, पाय स्लिप झाला थोडासा.
हो, तरी पण तू पडली. मामांनी आम्हाला त्यांच्या शेतीची माहिती दिली थोडीफार. ऊस कसा येतो, मका कसा येतो.
आणि कारलं नाही, भेंडी.
हा भेंडी येते. पण हिने सांगितलं की
आंबे नीट पकड ग.
ते काय बोलतात,
काँग्रेसला काय?
काँग्रेसला आहे ना, तिने सांगितलं की त्याला कारल्याचा वेल बोलतात.
हे बघ, इम्पॉर्टंट काय क.
हा, तर तिने काँग्रेसचं कारल्याचा वेल केला.
आपण पुढे चालत, आपलं काय?
आमचं काही नाही, कैऱ्या काढून दमलो आम्ही.
हे फक्त विजिटला फक्त आलेले आहेत.
कुठे चाललं तू?
काय माहिती रस्ता
नाही थांब, आपल्याला वरती पण जायचं तिथं जरा, अजून एक ठिकाणी जायचं.
नाही हे लोक.
काय म्हणतो घेतला बाबा.
तर आताच आपण
पार्थ, तुम्ही दोघींनी हात माझ्याकडे धरा, मी नाही धरणार आता.
पपई पडलेला, हे पाडले मावशींनी.
मराठी.
हा, मावशींनी पाडले पपई, ते घेऊन आले.
या आमच्या मोठ्या मामी आहेत, या आमच्या छोट्या मामी आहेत. आणि हे बघा, आम्हाला मोठ्या मामींनी पपई पाडून दिली आहे.
एवढ्या पपया.
इतक्या पपया इतक्या मस्त आहेत.
हे हा पपई मस्त आहे की खाऊन खाऊन पोट भरलं म्हणून आता आम्ही थोडस
आम्ही आता ते या पपयांचा जो आहे,
अंगाला सोडतो.
वेस्ट नाही करायचा, वेस्ट नाही करायचं म्हणून त्याचा स्क्रब,
हा, आम्ही आता त्याचा स्क्रब बनवलाय आणि चौघींनी मिळून आता आम्ही त्याचं स्क्रबिंग करतोय. आता चेहऱ्यावरती आम्ही स्क्रब करतोय. हे बघा.
थोडं टॅनिंग पण जाईल आणि
हा
मामींनी शेंगा दिल्यात म्हणा, एका मामीनी
स्किन
हो,
शेंगा दिल्यात, लसूण दिला,
हा, आणि आमची ही छोटी मामी आहे. छोटी मामींनी आम्हाला शेंगा काढून दिलाय. शेंगा बघा, तुम्ही पाहत असाल शेंगा किती मोठी आहे, किती फ्रेश आहे.
आताच फ्रेश आहे.
खाशाल तर होशाल अशा शेंगा आहेत.
शेंगा दिल्यात, लसूण दिलाय.
हा, कैरी आहे.
लसूण दिलाय, कैरी आहे आणि हा नारळ सुद्धा पाडलेत आम्ही. तर नारळाचं पाणी आता आम्ही पिणार आहे.
आता त्याचं पाणी पिणार आहोत आम्ही.
तर तुम्ही बघा, नक्कीच विजिट द्या आमच्या या
लस्सी बघा.
पुढच्या
पारगावला आणि नक्कीच इकडे भेटायला या आमच्या मामींना.
पारगावला, शिगवे पारगावला.
हा, नक्की या.
आणि पुढचा ब्लॉग आम्ही लवकरात लवकर बनवू
हा,
नेक्स्ट टाइम काय असेल?
चांगल्यापैकी.
नेक्स्ट टाइम
हा,
नेक्स्ट टाइम अजून काहीतरी वेगळं काहीतरी दाखवेल आम्ही तुम्हाला
पुढचा ब्लॉग आता आम्ही चालू झाल्यापासून करू.
कांद्याची गोण दिली, कांद्याची ए कांद्याची गोण दिली.
हा ब्लॉग ऍक्च्युली आम्ही काही ठरवलेलं नव्हतं. हा ब्लॉग अचानक रेडी झालेला आहे आणि आजूबाजूनच त्यांनी चालू केलेला आहे.
हा
तर पुढच्या टायमाला आम्ही नीट व्यवस्थित प्रयत्न करू चांगल्यापैकी तुमच्यापर्यंत चांगल्या गोष्टी पोहोचवायचा, गावच्या गोष्टी,
गावचा रानमेवा.
गावचा रानमेवा. क्या बात आहे, क्या नाव दिलंय, गावचा रानमेवा. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगला.
पुढच्या ब्लॉगला.
आणि आतापर्यंत आम्ही जाता जाता तुम्हाला
अरे बाबा, एवढं कशाला जीव काढतो तिथं होल पाडण्यावर.
आमच्या दादाला आहे ना नारळ अजून सोलताच येत नाहीये.
मी सोलत मागच्या टायमाला पण. आमचे काही मेंबर आलेले नाही आहेत, ते खूप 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 चिडलेले आहेत.
म्हणून त्यांना
ऑलरेडी काही मेंबर आलेले नाही आहेत, त्यांना माहिती नाही. ऍक्च्युली हे आमचं अचानक भयानक झालेलं आहे. आम्ही कामासाठी आलो होतो, पण आलो घरी, टाइम भेटला तर इथे घरी आलोय. बाकीचे ते मेंबर आहेत ना, ते खूप चिडलेले आहेत.
शॉपिंग करायला गेले.
आम्ही जसे बाहेर निघालो तसे ते पण बाहेर निघाले. कुठेतरी गेले, जायचं म्हणून गेले.
कुठेतरी गेलेत, पण कुठे गेले
कुठेतरी गेले ते आम्हाला सांगितलं कुठे गेले की काय माहिती, जुना फोटो काढून टाकलाय, आम्ही निघालो बाहेर म्हणून.
आता ते आल्यावरती आम्ही अजून नक्की काहीतरी वेगवेगळ्या पद्धती
ते आल्यानंतर तुम्हाला एक धांगडधिंगा, एक वेगळी मजा भेटेल बघायला ऍक्च्युली.
आता आम्ही परत तारखेला भेटू म्हणा.
आणि आता पुन्हा जाणार आहे 2 तारखेला तरी मी नाहीये, पण पुढच्या याला जाणार आहे. पुढच्या याला आम्ही जाणार आहे एक ज्ञानेश वाळून त्यांचं गाव आहे, त्यांच्या घरी हजार आंबे झालेत, हजार हजार आंबे झालेत, हजार. ते आंबे काढायला आम्ही जाणार आहे. त्याच्यापैकी आम्ही बघू आता किती भेटतील. आणि तुम्ही पुढच्या टायमाला आम्ही आमचा कॉन्टॅक्ट नंबर देऊ, त्या आंब्यांसाठी आम्हाला कॉन्टॅक्ट करा. हजार आंबे आहेत आमच्याकडे.
हो, आणि पुढचा ब्लॉग
ज्ञानेश वाळून, ज्ञानेश वाळून यांचा आम्ही नंबर तुम्हाला देऊ आणि त्याच्याबरोबर आमचा जीपे नंबर, आमचा नंबर देऊ तुम्हाला.
Import export.
Next blog Loni.
Loni.